सुरुवात झालेली आहे आणि आपल्यासोबत शिवसेनेचा एक मुस्लिम मावळा आहे ज्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत.
यांनी घेतलं चला आमची आमची
दादा, तुम्ही कुठून आलाय? कुठून आलाय तुम्ही?
संगमनेर शहरावरून आलोय, जिल्हा अहिल्यानगर.
नाही
आज जे महाबकास झालेले लोक आहे हा का, आणि महायुतीच्या नावाखाली जे भ्रष्टाचार चालू आहे त्यांचे छाताडावर हा भगवा फडकायला आलो. कारण ठाकरे फक्त नाव नसून महाराष्ट्राचा ब्रँड आहे. मग ते उद्धव साहेब ठाकरे असो किंवा राज ठाक राजसाहेब ठाकरे असो.
तर आपण पाहिलं तर अनेक शिवसैनिक असेल, मनसैनिक असेल येथे येण्यास सुरुवात झालेली आहे. जर आपण पाहिलं तर गो बॅक बीजेपी, चले जाओ भाजप, हा जसं go back Simon go back जसं ब्रिटिशांच्या काळात नारा लावलेला होता, इंग्रज go back British go back, तसा गो बॅक भाजप चले जाओ भाजप असा नारा लावलेला आहे. तसेच शेतकरी कामगार पक्षाचे देखील कार्यकर्ते येथे जमायला सुरुवात झालेली आहे. मनसे असेल, शिवसेना पक्ष असेल, Uddhav Thackeray पक्ष, Uddhav ठाकरेंचा शिवसेना पक्ष असेल, राष्ट्रवादी Congress Sharad Pawar पक्ष असेल, यांचे कार्यकर्ते फॅशन स्ट्रीट येथे जमायला सुरुवात झालेली आहे. हा मोर्चा एक वाजता फॅशन स्ट्रीट येथून सुरुवात होणार आहे. तसेच मुंबई महापालिकेचे मुख्यालय येथे हा या मोर्चाची सांगता होणार आहे. तेथे अनेक महाविकास आघाडी तसेच मनसेच्या नेत्यांची भाषणं होणार आहेत. या भाषणात काय मार्गदर्शन करणार हे पाहणे आता महत्त्वाचे आहे. तसेच येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मतदार यादी असतील, या मतदार यादीतील तफावत ही म्हणजे पारदर्शक झाली पाहिजे किंवा मतदार यादी ही पारदर्शक झाली पाहिजे असे विरोधी पक्षांचे मत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा. या मोर्चाचे वेळोवेळी अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. कॅमेरामॅन अजयसह मी प्रणव कांबळे, मुंबई.